ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
खानदेश शिक्षण मंडळाच्या 12 जागांसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल झालेत. त्यात अध्यक्षपदासाठी विनोद अग्रवाल, उपाध्यक्षपदासाठी सचिन पाटील, कमल कोचर, माधुरी पाटील, विश्वस्त पदासाठी वसुंधरा लांडगे, नगीन लोढा, संचालक पदासाठी निशांत अग्रवाल, योगेश मुंदडे, पंकज मुंदडे, कल्याण पाटील, कमल कोचर, हरिभाऊ वाणी, जितेंद्र जैन, डॉक्टर अनिल शिंदे, प्रदीप अग्रवाल, नीरज अग्रवाल, डॉक्टर संदेश गुजराती यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. आशीर्वाद पॅनल आणि पंकज मुंदडेसाठी समर्थकांनी गर्दी केली होती. त्यात शहरातील नामवंत व्यक्ती प्रकाश मुंदडे, कुंदनलाल अग्रवाल यांसह विविध संस्थांचे पदाधिकारी हजर होते. संस्थेचे सचिव पराग पाटील यांनी उमेदवारी अर्ज स्वीकारलेत. निवडणूक अधिकारी पंडित चौधरी, अध्यक्ष जितेंद्र झापक हे याप्रसंगी उपस्थित होते. 48 लोकांनी उमेदवार अर्ज नेले आहेत, त्यापैकी 18 अर्ज दाखल झाले आहेत.